shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
हिंदू धर्मात अमावास्या तिथीला खूप महत्त्व आहे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी अमावास्या तिथी देखील विशेष मानली जाते. यंदा वर्षातील पहिली शनि अमावास्या शनिवारी म्हणजेच एकोणतीस मार्चला येत आहे. या यावेळी सूर्यग्रहण अमावास्या तिथीला होत असून हा दिवस शनिवार आहे. शनिवारी येणाऱ्या अमावास्येला शनि अमावास्या किंवा शनैश्चरी अमावास्या म्हणतात. ही शनैश्चरी अमावास्या ही दोन हजार पंचवीस सालची पहिली अमावास्या आहे. या तिथीला शनिदेवाची पूजा केल्याने शनिदोष, साडेसाती, धैयाचे अशुभ प्रभाव कमी होतात आणि शनिदेवाच्या आशीर्वादाने जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणानुसार फाल्गुन महिन्यात येणाऱ्या शनी अमावास्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदेव आणि महादेवांची पूजा करून शनी अमावास्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञाच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तू दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. अमावास्या तिथीला आपल्या पितरांसोबत माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. आणि म्हणूनच शनी अमावास्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात जाळा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी जाळल्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण तर घालणारच आहे, पण तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. शनी अमावास्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर पवित्र नदी किंवा तलावावर स्नान करावे. आता हे शक्य नसेल तर घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. स्नान आणि ध्यान केल्यानंतर व्रताचा संकल्प करावा. देवघरात दिवा लावावा आणि सूर्यदेवाला जल अर्पण करावे. या दिवशी सकाळी लवकर शनी मंदिरात जाऊन स्वच्छता करावी.
तसेच विधिवत पूजा करा आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ मिसळून शनिदेवांवर अभिषेक करा. पितृदोषासंबंधित कार्य करा आणि त्यांच्यासाठी तर्पण करा आणि पितरांच्या नावाने दान करा. या दिवशी शनिदेवाला निळी फुलं अर्पण करा आणि शनी चालिसा किंवा शनी स्तोत्राचे पठण करा. शनी अमावास्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच शनी मंत्राचा जप करावा. ओम श शनैश्चराय नमः, ओम श्री ह्रीं क्लीं श्री शनैश्चराय नमः, ओम प्रा प्री प्रो सह शनैश्चराय नमः. या मंत्राचा पाच, सात, अकरा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप हा करायचा आणि शनी आरती आपल्याला करून घ्यायची आहे. या रीतीने आपल्याला पूजा आणि सेवाही करून घ्यायची आहे. हा उपाय आपण शनी अमावास्येच्या दिवशी सकाळपासून दुपारी बारा वाजेपर्यंतच करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. तंत्रक्रियांमध्ये विविध झाड आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण करणं शुभ मानलं जातं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्रसाधनेचे जनक आहेत. याच कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाला विशेष महत्त्व दिलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरामध्ये रुईचं झाड असतं तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शास्त्रानुसार रुईचं फूल शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, ज्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्तीही होत असते. रुईचं झाड मुख्य दरवाजासमोर किंवा घरासमोर असणं खूप शुभ मानलं जातं. रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचं झाड असतं त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही आणि त्या घरावर कधीही जादू टोणे, मंत्र तंत्र यांचा वाईट प्रभाव पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपाही होत असते. आणि म्हणूनच आपल्याला शनी अमावास्येच्या दिवशी सकाळीच पांढऱ्या रुईचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता या रुईच्या पानाला आपल्याला वाटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरमध्ये वाटू शकतात किंवा अगदी, अगदी तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं तरीही चालणार. आता एक मातीची पंती घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला या रुईच्या पानाची जी पेस्ट आहे ती टाकायची. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये थोडंसं तूपसुद्धा टाकायचं. ह्या मिश्रणाला आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आणि या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलवातही टाकून घ्यायची आहे. असा हा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची. तर ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, एक फूल अर्पण करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला तीन वेळा कालभैरव अष्टकमचं पठण करायचं आहे. अमावास्या तिथीला घरामध्ये कालभैरव अष्टकमचं पठण करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर होतात आणि आपल्या घरावर अखंड महादेवांची कृपाही होत असते. तसेच अमावास्या तिथीला आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच आपल्या कुलदेवीचं नामस्मरण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची. आता हा दिवा आपण सकाळी लावणार आहेत तर संध्याकाळपर्यंत हा दिवा जो आहे तो शांत होईल. आता संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये सर्वप्रथम एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा. संध्याकाळी म्हणजे तुम्ही हा जो दुसरा उपाय आहे तो सहा वाजल्यापासून अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही जी मातीची पंती आहे त्यामध्ये जी वात आहे ती तशीच ठेवायची. त्याचबरोबर जी रुईच्या पानाची पेस्ट आहे ती सुद्धा तशीच असणार आहे. तर त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या. त्याचबरोबर एक हिरवी वेलची आणि एक लवंगसुद्धा टाकून घ्यायची आहे. आणि देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता कापूर प्रज्वलित झाल्यानंतर आपल्याला हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. धूर फिरवताना निरंतर आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करायचा किंवा तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत हा धूर आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर होतोच होतो, पण आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी ती काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. अशा रीतीने आपल्याला हा एक उपायसुद्धा आवर्जून शनी अमावास्येच्या दिवशी करायचा. त्याचबरोबर तुमच्या इथे जर बजरंगबलीचं मंदिर असेल तर आवर्जून तुम्हाला अमावास्येच्या दिवशी अकरा रुईच्या पानांची माळा जी आहे ती बजरंगबलींना अर्पण करायची आहे. कारण बजरंगबलींना रुईची पानं ही अत्यंत प्रिय आहे. मंदिरामध्ये जाताना एक नारळ, लाल फुलं, लाल मिठाई, त्याचबरोबर अकरा काळे उडीदसुद्धा घेऊन जायचे आहेत. त्याचबरोबर शेंदूरसुद्धा घेऊन जायचं आणि या सर्व वस्तू आपल्याला बजरंगबलींना अर्पण करायच्या आणि मंदिरामध्ये बसूनच आपल्याला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं, त्याचबरोबर रामस्तुतीसुद्धा करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. जर आपण बजरंगबलींची ही सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर शनी महाराजसुद्धा प्रसन्न होतात, कारण बजरंगबली हे महादेवांचे अकरावे रुद्र आहेत आणि शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात. आणि जेव्हा आपण ही सेवा महादेवांची करतो तर त्यामुळे आपल्यावर महादेवांसोबत हन शनिदेवांची सुद्धा कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.